सर्व वारकरी बांधव मी पाहतोय, पावसाची जरी हजेरी असली तरी यापूर्वी सुद्धा परंपरेनं पालखीला कोणताही व्यत्यय पावसाचा आतापर्यंत आलेला नाहीये आणि इथून पुढे पण जरी पाऊस असेल तरी व्यत्यय येणार नाहीये. इथे येणारा प्रत्येक भाविक भक्त वारकरी हा माऊलींच्या आशेनं आणि विठ्ठलाचं दर्शन घेण्याच्या हिशोबाने आलेला असतो. महाराष्ट्राच्या जनतेची जी इच्छा आहे, जे चांगलं होण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेच्या जे मनात आहे ते निश्चित होईल भविष्यात.
माझ्यासोबत खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून ते विजयी झालेले आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातील मला वाटतं ते एकमेव आमदार आहेत. आज प्रस्थान आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं. पावसाने व्यत्यय आणल्यामुळे वारकरी इकडे तिकडे. कसं वाटतं, पहिल्यांदाच आमदार झालात आणि प्रस्थानच्या सोहळ्याला आलेत, कसा उत्साह आहे, काय काय आठवणीत वारीच्या?
पहिल्यांदा मी खूप आनंदी आहे की मी माऊलींचा एक सेवक आहे आणि आज आपल्या मतदारसंघाचं नाव खेड आळंदी आहे. त्यामुळं खेड आळंदीचा आमदार या नात्यानं आज माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाला एक मानानं आज या ठिकाणी माझी सर्वांना बरोबर घेऊन उपस्थिती आहे आणि सर्व वारकरी बांधव मी पाहतोय, पावसाची जरी हजेरी असली तरी यापूर्वी सुद्धा परंपरेनं पालखीला कोणताही व्यत्यय पावसाचा आतापर्यंत आलेला नाहीये आणि इथून पुढे पण जरी पाऊस असेल तरी व्यत्यय येणार नाहीये, कारण इथे येणारा प्रत्येक भाविक भक्त वारकरी हा माऊलींच्या आशेनं आणि विठ्ठलाचं दर्शन घेण्याच्या हिशोबाने आलेला असतो. त्यामुळं माऊलींचे आणि विठ्ठल रुक्मिणीचे आशीर्वाद हे प्रत्येक वारकऱ्यावर आहे, त्यामुळे कोणती अडचण येणार नाही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी आळंदीला येतात, देहूला येतात आणि इथून पुढे पंढरीला जात असतात. तुम्ही आयुष्यात कधी वारी केली आहे का आणि केली असेल तर काय आठवणी आहेत वारीच्या?
यापूर्वी वारी, पंढरपूरची वारी अनेक वेळा केलेली आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं वारीमध्ये माणूस एकदा इथून प्रस्थान झाल्याच्या नंतर कोणत्याही स्वरूपाच्या आठवणी, कोणत्याही स्वरूपाच्या कुटुंबाच्या किंवा गावाकडच्या आठवणी येत नाहीयेत. एकमेव माऊली माऊली करून विठ्ठलाच्या दर्शनाच्या आशेनं ही पालखी चाललेली असते, तिच्या पाठीमागे दिंड्या चाललेल्या असतात आणि माऊलींचा आणि विठ्ठलाचा गजर करत, तुकाराम महाराजांचा गजर करत या पालख्या अखंडपणे तिथपर्यंत जातात. कोणताही कुणालाही कधी दुखापत झालेली नाही. आनंदामध्ये प्रत्येकजण त्या ठिकाणी चालत असतो.
तुम्ही कधी वारीला गेला होतात का?
हो, मी बऱ्याच वेळा वारीला गेलेलो आहे.
बर. आता महाराष्ट्रामध्ये अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत की दोन ठाकरे, दोन बंधू एकत्र यायला पाहिजेत. बाबाजी काळे हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव शिलेदार आहेत. काय तुमच्या मनात, तुम्हाला काय वाटतं, एकत्र यायला पाहिजे?
मी आज या ठिकाणी एक माऊलींच्या आणि भावनेने पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आलेलो आहे. माझ्या मनात यत्किंत राजकारण नाहीये, त्याच्यामुळे राजकारण या विषयावर बोलण्यापेक्षा वारीवर
नाही, मी राजकारणाचा प्रश्न जाऊ द्या. दोन भाऊ एकत्र यावे असे महाराष्ट्रातले जनसामान्य जे लोक आहेत त्यांच्या मनात एक इच्छा आहे आतून की दोन बंधू एकत्र यायला पाहिजे. तुम्ही आता एक उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत, तुमची काय इच्छा आहे नेमकी?
कसं आहे, महाराष्ट्राच्या जनतेची जी इच्छा आहे, जे चांगलं होण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेच्या जे मनात आहे ते निश्चित होईल भविष्यात.
निश्चित होईल.
हो.
नक्कीच. तर हे होते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार. त्यांनी वारीच्या आठवणी सांगितल्या आणि या मतदारसंघाचे ते असल्यामुळे इथलची सगळी जी काही सोयी सुविधा आहेत त्याबद्दल ते बोलले. आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन बंधूची युती होईल का यावर देखील त्यांनी सकारात्मक उत्तर दिलंय. जे जनतेच्या मनात आहे ते नक्की होईल असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. विष्णू सानप, LetsUpp Marathi, Alandi देवाची.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.